छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील ग्राम वरखेड येथील श्री संत आडकुजी महाराज यांच्या एकशे चारव्या पुण्यतिथी महोत्सवाला निमित्तानं श्री क्षेत्र वरखेड ग्रामस्थांसह उत्सव समिती सज्ज झाली आहे. वंदनीय श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे गुरु परमहंस आडकुजी महाराजांच्या एकशे चारवा पुण्यतिथी महोत्सव दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून विविध कार्यक्रमांचा प्रारंभ होत असून पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी काला महाप्रसादानं होणार आहे. पुण्यतिथी महोत्सवाचं भक्तिमय कार्यक्रम एकोणतीस ऑक्टोबर रोजी पहाटे साडेचार वाजता ब्राह्मण मुहूर्तावर श्रींच्या महासमाधीस महाअभिषेक आणि तीर्थस्थापना श्री सूरज विनायकराव बोके यांच्या शुभ हस्ते श्री संत सयाजी महाराज, श्री संत सचिन देव महाराज, अखंड विना पहारा श्री अशोकराव रंगारी, प्रकाशराव फाले, साहेबराव भोजने. सकाळी सामुदायिक ध्यान चिंतन प्रवचन आणि दुपारी अकरा ते एक पर्यंत अन्नदान, दुपारी खंजरी भजन, सामुदायिक प्रार्थना, पंचपदी हरिपाठ, रात्री भजन संध्या, राष्ट्रवंदना असे दैनंदिनी कार्यक्रम आयोजित असून दिनांक दोन नोव्हेंबर रोजी दैनंदिनीसह दुपारी दोन वाजता महिला मेळावा, सूत्रसंचालन श्रीमती शोभाताई वि देशमुख, सहयोग प्रतिभाताई पेठे. या मेळाव्याकरिता अनेक प्रतिष्ठित सर्वस्तरीय महिला उपस्थित राहणार आहेत. रात्री हरिभक्तपरायण नारायण महाराजांचं कीर्तन होणार असून दिनांक तीन रोजी महिला आरोग्य तपासणी शिबिर डॉक्टर राजेंद्र गोडे, वैद्यकीय महाविद्यालय अमरावती. सायंकाळी साडेसात ते आठ पर्यंत ज्येष्ठ नागरिक सत्कार आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार. या रात्री भारूड दिनांक चार ऑक्टोबर रोजी राममधून प्रवचन, अन्नदान, भजन आणि साडेपाच ते साडेसहा पर्यंत सर्व संत पादुका पालख्यांचं आगमन आणि पूजन. यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पालखी पूजन, संत लहानूजी महाराज पालखी, संत सत्यदेव बाबा पालखीसह सर्व पालख्यांचं आगमन आणि पूजन केलं जाणार असून महाद्वार पालखी पूजन संस्थान अध्यक्ष अभिजित बोके यांचं आणि संस्था सचिव मनोहर राणार बोके यांच्यासह विश्वस्त विक्रम बोके, अशोक अहिर, जीवन देशमुख, किशोर विटाळकर, दिवाकर दळवी, नामदेव घुरडे, विठ्ठल बोके, योगेश देशमुख यांच्या हस्ते होणार आहे. सायंकाळी सामुदायिक प्रार्थना आणि भाषण श्री लक्ष्मणराव गमे, सर्वाधिकारी श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रम. रात्री भारूड दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पहाटे साडेचार ते साडेपाच वाजता श्रींच्या महासमाधीची महापूजा, सामुदायिक ध्यान चिंतन तसेच ध्वजारोहण, राममधून रामधून प्रवचन, मंदिरातील भागवत आणि ग्रामगीता पूजन, काला अभंगवाणी, प्रासंगिक उद्बोधन तसेच श्री जनार्दन पंत बोथे सरचिटणीस अभा श्री गुरुदेव सेवा मंडळ, सचिनदेव महाराज श्रींच्या कालापूजन, श्री संत सयाजी महाराज, श्री गणेशजी महाराज यावी संत शंकर महाराज समवेत विदर्भातील सर्व देवस्थानचे प्रमुख निमंत्रित पाहुणे हजर राहणार असून या कार्यक्रमाचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. असं आवाहन परमहंस आडकुजी महाराज संस्थानानं केले. अशा प्रकारे एकशे चारवा पुण्यतिथी महोत्सवाचं नियोजित प्रकारे समस्त वरखेड गावकरी तसेच महिला मंडळ यांच्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
नमस्कार. तिवसा तालुका येथील वरखेड ग्राम या ठिकाणी आले असून येथील समर्थ श्री आडकुजी महाराज देवस्थान या मंदिरामध्ये आले असून इथे या मंदिराचे जे अध्यक्ष आहे यांची विशेष भेट घेऊया कार्यक्रम महोत्सवाबद्दल. तुमचे नाव?
नमस्कार, मी अभिजित बोके, गुरु आडकुजी महाराज संस्थान अध्यक्ष. मी आजच्या दिवशी सर्वांना एक विनंती करतो की येत्या एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला महाराजांचा एकशे चारवा पुण्यतिथी महोत्सव साजरा होत आहे. त्याकरिता सर्व भाविक भक्तांनी येथे दर्शनाचा लाभ घ्यावा, दर्शन घ्यावे येऊन. आणि एकोणतीस ते पाच नोव्हेंबरपर्यंत हा प्रोग्रा कार्यक्रम आहे. पाच नोव्हेंबरला कार्यक्रम का का काला आहे आणि त्या दिवशी संध्याकाळी संध्याकाळी आपलं पालखी सोहळा होणार आहे. त्याच्या अगोदर चार तारखेला सर्व पालख्यांचे स्वागत होणार आहे. त्यामुळे हा म्हणजे वरखेडात हा सोहळा एक म्हणजे अभूतपूर्व सोहळा असतो. कारण या दिवशी म्हणजे पालख्या ज्या दिवशी येतात त्या दिवशी चार तारखेला पालख्या येतील, त्या दिवशी या गावात खऱ्या अर्थाने दिवाळी राहते. प्रत्येक घरी रंग रांगोळी व सगळं घर सजावट केलेलं राहते आणि खऱ्या अर्थाने कार्तिकमध्ये हीच आमची दिवाळी राहते वरखेडकरांची. या दिवशी सगळ्या महिला म्हणजे ज्या मुली लग्न होऊन गेलेल्या ह्या सगळ्या इथे येतात. त्यामुळे हा अभूतपूर्व सोहळा आहे. त्यामुळे एकशे चारव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त सर्वांनी यावे व दर्शनाचा लाभ घ्यावा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.